Vichar Lahari News 24च्या माध्यमातून चळवळीमध्ये योगदान देणाऱ्या बांधवांचा गुणगौरव व्हावा, त्यांच्या कार्याचे कौतुक व सन्मान व्हावा हा संकल्प समोर ठेवून त्यांनी केलेल्या कार्याची पावती समाजापर्यंत पोहोचावी व त्या पद्धतीने अनुकरण करावे व समाज उपयोगी कार्य करावे हा संकल्प घेऊन आम्ही आलो आहे मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम सनगाव येथे. येथील बौद्ध उपासक आदरणीय रामचंद्र संभाजी भगत यांनी आपली स्वतःची 1 एकर जमीन बौद्ध विहारासाठी दान दिली आणि त्या ठिकाणी धम्मकार्य सुरू केले. त्या जागेवर धम्मकार्य व्हावे, समाज हितोपयोगी कार्य व्हावे याकरिता त्यांची पत्नी आदरणीय लीलाबाई रामचंद्र भगत ह्यासुद्धा त्यांना धम्मकार्यासाठी मदत करत असतात. आदरणीय रामचंद्र भगत हे सुरुवातीपासूनच धम्मकार्य करत आले आहेत. लहानपणापासूनच त्यांना धम्मकार्य करायची आवड आहे. त्यांनी सर्वप्रथम गावांमध्ये श्रामणेर शिबिर घेऊन त्या गावांमध्ये धम्मकार्य सुरू केले. विहारांमध्ये सकाळ संध्याकाळ जाऊन धम्मवंदना घेणे, साप्ताहिक वंदना घेणे, महापुरुषांच्या जयंती साजऱ्या करणे इत्यादी उपक्रम ते गावांमध्ये राबवत असतात. त्या गावांमध्ये जवळजवळ 40 महिला ह्या समता सैनिक दलामध्ये काम करतात. सोबतच त्या गावचे पुरुषही समता सैनिक दलामध्ये काम करतात. 200 घराची बौद्ध समाजाची वस्ती असलेले सनगाव या गावामध्ये धम्मकार्याचे वारे वाहू लागले आहेत. त्या गावांमध्ये भव्य दिव्य अशी तथागताची मूर्तीची प्रतिष्ठापना करून धम्मकार्य होत आहे. सदर मूर्ती थायलंड येथील बौद्ध भिक्खू यांच्या परिश्रमातून व गावातील नागरिकांच्या सहभागातून उभारण्यात आली आहे. त्या ठिकाणी फारच गतीने धम्मकार्य होत आहे. सनगाव येथे वर्षवासामध्ये धम्मग्रंथांचे पठण होते आणि तेथील नागरिक विहारांमध्ये जाऊन धम्मग्रंथ श्रवण करतात. अशातच त्या ठिकाणी आदरणीय रामचंद्र संभाजी भगत हे वयाच्या 65व्या वर्षीसुद्धा आपले धम्मकार्य जोमाने करतात. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा असे त्या गावातील नागरिकांचे धम्मकार्य आहे. लवकरच त्यांना विचार लहरी न्यूज 24च्या माध्यमातून व भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कार्याचा गुणगौरव सन्मान म्हणून व्हावा, त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे.
गावामध्ये विहारामध्ये कुठले कुठले कार्यक्रम घेता तुम्ही?
आम्ही तिथं विहारातनी श्रामणेर शिबिर घेतो दरवर्षी आणि ते श्रामणेर शिबिर घेऊन पौर्णिमा, महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करतो. काही नवीन पिढीले बुवा चांगलं राहा, धम्माकडं धम्माचं कार्य करा असं सर्वांना सांगत असतो.
समाजामध्ये समाज हितोपयोगी कार्य तुम्ही करता.
हो.
नवीन युवा पिढी तुमची प्रेरणा घेते.
हो.
विहारामध्ये प्रत्येक वर्षाला तुम्ही ग्रंथ वाचन करता?
हो, दरवर्षी.
दरवर्षी ग्रंथ वाचन करता?
हो, वर्षावास. हो.
वर्षवासामध्ये ग्रंथ वाचन करता?
हो हो.
विहारामध्ये साप्ताहिक वंदना होते का दररोज वंदना होते त्या ठिकाणी?
नाही, दररोज वंदना होते.
प्रत्येक दिवसाला वंदना होते?
दर रविवारी सकाळी होते आणि दररोज संध्याकाळी.
हां.
दररोज होते.
वंदना दररोज होते.
हो.
या ठिकाणी महापुरुष जयंती सुद्धा साजऱ्या केल्या जातात.
हो, पूर्ण दरवर्षी.
युवकांना प्रेरणा मिळेल असे कार्य तुमचे या ठिकाणचं आहे.
चालूच आहेत.
या समाजकार्यामध्ये, धम्मकार्यामध्ये तुमची पत्नी ह्यासुद्धा तुम्हाला तेवढीच मदत करतात?
हो.
त्यांचंही तुम्हाला योगदान आहे?
हो.
सहकार्य आहे?
हो.
समाजकार्य करत असताना तुम्हाला कसले कसले प्रसंग आले?
हे आता ज्यावेळेसपासून आम्ही 1 एकर दान दिली त्यावेळेसपासून आमच्याकडं जमीन वाढत गेली. आमच्या घरात सुख समृद्धी सगळं नांदत गेलं. आज रोजी आमचा एक मुलगा शिक्षक आहे.
म्हणजे तुमचं कार्य आणि तुमच्या घराचं हे प्रगतीपथावर आहे.
प्रगतीपथावर आजपर्यंत बी ज्या दिवसपासून दिली त्या दिवसपासून आजपर्यंत आम्ही वाढते हो, घटत नाही.
समाजकार्य करत असताना तुम्हाला
समाजकार्य करताना कोणतीही अडचण नाही.
अडचण आली नाही.
नाही.
फार चांगलं असं कार्य तुमच्या पती पत्नीचं आहे. तुमचा आदर्श इतरही लोकांनी घ्यायला पाहिजेत. हा संकल्प तुम्ही केला, फारच चांगलं केलं आणि युवकांनाही प्रेरणा घेण्यासारखं कार्य तुमचं आहे.